नमस्कार, मी Jyostna. माझ्या नवीन अशा ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. आत्ता झाली आहे संध्याकाळ, तर खिडकीच्या बाहेर तुम्ही बघू शकता की पूर्ण अंधार झालेला आहे. तर संध्याकाळचं पूर्ण आहे, संध्याकाळ झाली आहे, त्यामुळे आत्ताचं रुटीन मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि तुम्हाला कसं माझे व्लॉग वाटतात, काय वाटतात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्लॉग लास्टपर्यंत बघायला विसरू नका. तर चला मग, तर आता बघा मी चपात्या पूर्ण म्हणजे बनवून ठेवल्या आहेत. पनीरची भाजी, पनीरची भुर्जी बनवली आहे, ती मी माझ्या स्टाईलने बनवली आहे. जिरा राईस बनवलेला आहे आणि पापड वगैरे तळले आहेत. तर असं सर्व जेवण मी रेडी केलेलं आहे आणि सर्व जेवण आता रेडी करून झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की आपण सर्व कसं क्लीन करायचं. आता सर्व जेवण बनवलं म्हटल्यावरती किती पसारा, किती म्हणजे सगळं भाजी वगैरे शिजते, तर पूर्ण तेल वगैरे तडका दिलेला वगैरे सगळं उडतं त्यामुळे. तर बघा माझं सगळं आवरून झालेलं आहे आता जेवण वगैरे सगळं करून. तर तुम्ही दिसते तुम्हाला सगळे भांडे वगैरे पडलेले आहेत घासायची. तर आता मी शेगडीवर पाणी टाकून सगळी कपड्याने, ओल्या कपड्याने किंवा पाणी टाकल्यामुळे ओलं तर तो होणारच आहे, पण कपड्याने व्यवस्थित असं क्लीन करून घेणार आहे. तुम्ही बघा माझ्या व्लॉगमध्ये की किती क्लीन झालेलं आहे. फक्त थोडंसं पाणीचं म्हणजे पाणी टाकून मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. पूर्ण टाईल्स वगैरे घेतलेले आहेत, स्वच्छ करते मी. आणि वरती कसं थोडंसं तो कट्टा आहे, तर तिथे म्हणजे भाजीला फोडणी वगैरे दिलेलं तिथे उडतं आणि थोडंसं तेलकटपणा हा जमा होतो, त्यामुळे सर्व वरतून सगळं क्लीन करून घेणार आहे. आणि नंतर मग पूर्ण म्हणजे रोजच शेगडी घासून काय ते बर्नर जे असतात गॅसचे म्हणजे शेगडीचे, त्याच्यात पाणी जाऊन नंतर त्याचे प्रॉब्लेम्स चालू होतात. तर त्यापेक्षा रात्रीच्या टायमिंगला क्लीन करून म्हणजे फक्त ओल्या कपड्याने पुसून शेगडीच्या खालचं सर्व आपलं जे किचन ओटा आहे ते सगळं क्लीन करून घ्यायचं. आणि 2 दिवसातनं एकदा म्हणजे धुवून घेऊ शकतो, पण रोजच तुम्ही धुवून घेतलं तर ते ओट्या म्हणजे ओट्याला पण आणि किचन जे आपण शेगडीचं जे हे असतात बर्नर त्याचे ते सुद्धा खराब होतात. आणि माझे हे स्टँड आहेत ते थोडेसे लोखंड आहेत तर थोडेसे गंजतात, म्हणजे रोज धुतल्याने घासल्याने ते क्लीन काय होणार, पण बर्नर पण खराब होतात सगळे. त्यामुळे संध्याकाळचं तर मोस्ट ऑफ पूर्ण फक्त पाण्याने किंवा थोडंसं विम जेल वगैरे याचा हे करून कपड्याने पुसूनच घेतलेलं खूप बेस्ट राहतं.
तर मी पूर्ण म्हणजे किचन ओटा आणि माझं किचन छोटाच आहे, जास्त मोठा वगैरे नाही आहे, तुम्ही बघू शकता माझ्या व्हिडिओमध्ये. तर बघा माझ्या म्हणजे किचनमध्ये असं एवढे थोडंसं साईडला ठेवतोच आपण तेल वगैरे सगळं, तर ते त्याच्या खाली जेव्हा सगळं धुवून घ्यायचं असतं मला, म्हणजे सगळं घासून वगैरे घ्यायचं असतं कात्याने वगैरे, तेव्हा मी ते सर्व साईडला करते आणि मग ते सगळं क्लीन करते. त्याचाही व्लॉग एखाद वेळेस तुम्हाला पाहिजे असेल तर मी नक्की तुम्हाला अशी शेअर करेन. हे सर्व मला काढावं लागतं, साईडला ठेवावं लागतं आणि मग ते सगळं घासून घ्यावं लागतं. पण कधी कधी काय होतं की याचं लिकेज आहे, त्यामुळे खाली पाणी येतं, खाली सगळे किचनच्या खाली माझे डबे वगैरे असतात ते सुद्धा खराब होतात, म्हणून मी जास्त करून हे करत नाही, म्हणजे धुवून घेणार नाही, रोजच्या रोज धुवून घेत नाही, 2-4 दिवसातनं किंवा 2 दिवसातून तर मोस्ट ऑफ धुवून घेते. आता हे बघा सकाळी शेंगदाणे भाजले तर ते शेंगदाणे पडले होते, तर ते सुद्धा आता निघालेत पूर्ण क्लीन केल्यामुळे, शेगडीच्या खाली वगैरे सगळं क्लीन केल्यामुळे. हे सगळं मी धुवून घेते, सर्व व्यवस्थित पुसून वगैरे घेते. तुम्ही किचन बघू शकता. आणि माझी शेगडी ही काचेची आहे, त्यामुळे मला थोडीशी शेगडी थंड झाल्यावरती धुवावी लागते, मग त्यामुळे काचेची शेगडी थोडीशी जपून वापरावी लागते, असं आहे. आणि माझं किचन बघू शकता तुम्ही किती छोटं आहे, छोट्या ओट्यावरती सर्व मॅनेज करते मी, असं नाही आहे की आणि कितीही माणसं आली तरीसुद्धा मी मॅनेज तेवढ्या ओट्यावरती सर्व म्हणजे जेवण वगैरे सगळं करते. आणि थोडंसं खाली तुम्हाला दिसलंच असेल की बाबा हां कसं ठेवलेलं आहे, कारण माझं घर हे रेंटल आहे, त्यामुळे मला थोडंसं ॲडजस्टमेंट करूनच ठेवावं लागतं की म्हणजे जास्त रेंटल जे असतात, जे ओनर असतात ते सांगतात की बाबा जास्त खिळे वगैरे ठोकू नका, हे करू नका, एक त्यांचं असतं की बाबा असं करू नका तसं करू नका, त्याच्या हिशोबाने माझं थोडंसं मी जास्त असं काही सजावट नाही काही नाही, असं नॉर्मल माझं असं आहे घर, किचन वगैरे ओटा सर्व. आता बघा मी भांडी धुवून घेतलेली आहेत सगळी, घासून वगैरे घेतलेलं आहे. तर पाणी जे राहिलेलं असतं ते मुरून ना सगळ्या भिंती ओल्या होतात, त्यामुळे मी सगळं असं जे वायपर असतं त्या वायपरने सगळं पाणी एकदम क्लीन करून ठेवते, जेणेकरून आपल्यालाच प्रॉब्लेम होतो म्हणून ते सगळं भिंती ओल्या होऊन ना सगळे पेंट वगैरे सगळे निघतात त्याचे, म्हणून बघू शकता तुम्ही किती मी असं व्यवस्थित असं वायपरने क्लीन करते, कारण खूप खराब होतात किंवा एक म्हणतात ना मॉइश्चर पकडलं जातं खाली भिंतींना, त्यामुळे असं सगळं क्लीन केलेलं आहे मी. आणि थर्मस वगैरे मी स्वच्छ क्लीन करून ठेवलेले आहेत आणि सर्व क्लीन करून ठेवते मी. संध्याकाळचं माझं हे रुटीनच आहे.
आणि याच्या पुढे तुम्हाला बघू शकता. आणि आता मी सगळं क्लीन करून ठेवलं, त्याच्यामुळे जे भाजीचे वगैरे रात्रीचं थोडंसं थोडं राहिलेलं होतं, मी भाजी नाही, कारण भाजी त्यातच नंतर गरम करता येते, त्यामुळे मी तसंच ठेवलेलं आहे. कुकरमध्ये थोडा भात होता, मी जास्त काढून ठेवण्यात नाही करत, कारण त्यातच नंतर गरम करून धुता येतात म्हणून. असं व्यवस्थित असं माझं किचन क्लीन आहे. आणि हे मॉर्निंगचं आहे. मॉर्निंगला मी दाखवते की माझं किचन किती मस्त छान वाटतं आहे. सकाळी उठलं की फ्रेश वाटतं, असं वाटत नाही की हां किती पसारा पडला वगैरे. त्यामुळे रात्री सर्व क्लीन करून ठेवल्यामुळे सकाळी फ्रेश फ्रेश आपल्याला जेवण बनवण्यासाठी सुद्धा तेवढा उत्साह येतो. तर अशाच माझे चांगले चांगले व्लॉग तुम्हाला बघायचे असतील तर मला नक्की कमेंट करा, कोणत्या म्हणजे टॉपिकवरती व्लॉग बनवायचे, कोणत्या संदर्भात काही मला कमेंट नक्की करा. आणि माझं व्लॉग लास्टपर्यंत तुम्ही बघितल्याबद्दल मला तुमचे खूप खूप धन्यवाद आणि असेच मला सपोर्ट करत राहा. Thank you.